सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर अंबड लिंक रोड लगत असलेल्या बजरंग नगर येथे लागलेल्या आगीत फर्निचरची चार दुकाने जळून खाक झाली आहे. शनिवारी रात्री दोन वाजता ही दुर्घटना घडली. यात साहित्य जळून लाखोंचं नुकसान झालंय. अग्निशमन विभागानं दिलेल्या माहितीनुसार शनिवारी रात्रीच्या सुमारास सातपूर लिंक रोडवरील बजरंग नगर येथील अमीर फर्निचरसह शेजारीच लागून असलेल्या इतर दुकानांना भीषण आग लागली. आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं सातपूर सिडकोसह एमआयडीसी येथून अग्निशमन दलाचे सहा बंब मागवण्यात आले. पाच ते सहा तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. दरम्यान सिडको अग्निशमन दलाचे केंद्र प्रमुखांसह दहा ते बारा कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करत आगीवर अखेर नियंत्रण मिळवलं. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. या घटनेत आग लागून फर्निचर साहित्य पूर्णपणे जळून खाक झालंय. सुदैवानं जीवितहानी झाली नसल्याचं यात सांगण्यात आलेलं आहे. मात्र व्यावसायिकांचं मोठं नुकसान झाल्याची माहिती फायरमन सुभाष जाधव यांनी दिली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.